आज या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे आज? जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला.
विधानमंडळाच्या सदस्य म्हणून शपथ घेताना आपण कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा, निष्ठा बाळगवण्याची व आपले कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडण्याची आपण शपथ घेतली आहे. त्याचे आपण सर्वांनी गांभीर्यपूर्वक पालन करणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मी जाहीर करत आहे की विधानमंडळ परिसरात अधिवेशन कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही. बऱ्याच वेळा मंत्री महोदयांकडूनही वेगवेगळ्या बैठका विधान भवन येथे दालनात आयोजित करण्याची व त्यासाठी अभ्यागतांना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते. मंत्री महोदयांनी देखील याचे ब्रीफिंग व बैठक मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्याव्यात असे सूचित करण्यात येत आहे. अत्यंत